लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
तांदळवाडी येथील भ्रूण हत्या व कौटुंबिक फसवणुकीबाबत न्याय मिळण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पतीचे उपोषण. तांदळवाडी तालुका वाळवा येथील नामदेव सावंत यांची कौटुंबिक फसवणूक व पत्नीकडून भ्रूणहत्या झाल्याच्या फसवणुकीसंदर्भात पोलिसांच्याकडे तीन वर्षापूर्वी तक्रार करूनही न्याय मिळत नसल्याने सावंत यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केले. या दरम्यान ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले, माझी पत्नी व नातेवाईकांनी माझी फसवणूक करत भ्रूण हत्या केली आहे. याची मागील तीन वर्षापासून या भ्रूण हत्याबद्दल पोलीस प्रशासनाकडे दाद मागत आहे, मात्र मला न्याय मिळाला नाही. तरी पोलिसांनी या भ्रूण हत्या प्रकरणी सखोल चौकशी करून पत्नीवर चारशे वीसचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरणार नाही, अशी पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे. सावंत यांच्या एकदिवसीय उपोषणाला पुरुष हक्क समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील भेट देत पाठिंबा दिला आहे.
अ, माझं नाव नामदेव विष्णू सावंत. मी तांदळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगलीचा आहे. मी डिसेंबर दोन हजार वीसला विश्रामबाग पोलीस स्टेशनला अ, भ्रूण हत्या आणि कौटुंबिक अ, फसवणूक या संदर्भातली तक्रार दाखल केली होती. डिसेंबर दोन हजार वीसपासून मी Vishrambag police station, D Y S P कार्यालय सांगली, एस पी कार्यालय सांगली, गृह विभाग मुंबई, अ, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य आणि गृहसचिव महाराष्ट्र राज्य यांच्याशी तक्रारी अर्ज करूनसुद्धा मला न्याय मिळालेला नाही. कोणत्याही प्रकारची पोलीस स्टेशनकडं हालचाल झालेली नाही. मी त्या संदर्भात पोलीस स्टेशनला निवेदनं दिली, एस पी कार्यालयाला निवेदनं दिली. त्यानंतर शेवटचा पर्याय म्हणून मी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे एक दिवस लाक्षणिक उपोषण कर केलेलं आहे. माझी व्यक्तिगत कौटुंबिक झालेली हानी ही कधीही भरून निघणार नाही, तरी पण मला प्रशासनानं कोणत्याही प्रकारचा न्याय दिलेला नाही. ते न्याय मिळावा ह्यासाठी एक दिवस उपोषण बसले. यांच्यावर जर पर्याय नाही काढला तर सात दिवसानंतर मला अम, आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही.